Exide battery घ्यायची आहे? चला तर मग विट्यातील नेवरी नाक्यावरील एक्साईड बॅटरी व सर्व कंपन्यांचे इन्व्हर्टरचे सेल्स अँड सर्व्हिस सेंटरमध्ये. आमचा पत्ता: डायमंड बॅटरी, श्री गणेश बॅटरी, नेवरी नाका, Vita. प्रोप्रायटर शंकर नाना मोहिते. संपर्क 7750058005 व 9422410172. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. The Vita merchants cooperative बँकेची वाटचाल आता एक सक्षम बँक म्हणून होत आहे. स्वर्गीय अनिल भाऊंचे स्वप्न होते की ती Vita मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँक ही सक्षम व्हावी. ती विट्याची शान आहे आणि ती 2025 या आर्थिक वर्षात संचित तोटा संपून नफ्यात येणार असल्याचा विश्वास चेअरमन विनोद गुळवणी यांनी व्यक्त केला. नुकत्याच पार पडलेल्या संचालक मंडळाच्या सभेत उपकार्याध्यक्ष उत्तम बापू चोथे, ज्येष्ठ संचालक भगवानराव देवकर, मुख्य कार्यकारी अधिकारी GB Joshi व अन्य अधिकाऱ्यांचा अभिनंदनपर सत्कार करण्यात आला. Vita मर्चंट्स बँक ही विट्याची शान आहे. अनेक कारणांनी बँक तोट्यात होती, पण तोट्यात गेलेल्या अनेक बँका कायमच्या बुडाल्या असताना चेअरमन विनोद गुळवणी यांनी अतिशय संयमाने सहकाऱ्यांसह बँकेचा कारभार हाकला आणि स्वर्गीय अनिल भाऊंच्या स्वप्नातील सक्षम बँक म्हणून 2025 सालात ही बँक नफ्यात येईल असे सांगितले. बँकेसाठी अखंड झटणाऱ्या अनेकांचा सत्कार झाला. यावेळी वैभव तात्या मेत्रे, माननीय सुभाष नेवासकर, ॲडव्होकेट महेश शानबाग, संचालक विनय भंडारे, माननीय निरंजन गुळवणी हे उपस्थित होते. बँकेच्या सध्याच्या जोरदार वाटचालीबद्दल आमदार सुहासभैया बाबर, माजी आमदार राजेंद्रअण्णा देशमुख, माननीय अमोलदादा बाबर यांनी समाधान व्यक्त करीत अभिनंदनही केले. आता बँकेतील ठेवीवर द्यावयाच्या व्याजदरावरील निर्बंध दूर झाले असून इंटरनेट बँकिंग सुविधा, QR code सुविधा उपलब्ध करून देण्याचा मार्गही खुला झाला आहे. तसेच कर्ज वितरणावरील लिमिटही वाढली असून टीम वर्कमुळेच हे शक्य झाल्याचे चेअरमन विनोद गुळवणी यांनी सांगितले. आकर्षक व्याजदराच्या मुदत ठेवीबरोबर ज्येष्ठ नागरिकांनाही आता विशेष आकर्षक व्याजदर योजना सुरू झाली आहे. ठेवींना प्रत्येकी 5 लाखापर्यंत DIGC अंतर्गत विम्याचे संरक्षणही मिळणार आहे. त्यामुळे निश्चिंतपणे आपल्या ठेवी आता बँकेत ठेवाव्यात असे आवाहन चेअरमन विनोद गुळवणी यांनी केले. सभासदांचे Vita बँकेबरोबर असणारे जिव्हाळ्याचे नाते, अतूट विश्वास यामुळेच हे शक्य झाले असून Vita बँक ही आता सहकार क्षेत्रात गरुड झेप घेण्यास सज्ज झाली आहे. संचालिका सौ रोहिणी दिवटे, संचालक रघुनाथ अण्णा पवार, तुषारभाई मेहता, विजूभाई शहा, कैलास स्वामी यांच्यासहित संचालक, अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वर्गीय अनिल भाऊंच्या स्वप्नातील सक्षम बँक म्हणून दी Vita मर्चंट बँकेच्या प्रगतीची मोठी चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.